ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महान कार्य चंदगड विभागीय कार्यालयास आमदार सतेज पाटील यांची भेट. पाटणे फाटा, तालुका चंदगड येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या दैनिक महान कार्य या दैनिकाच्या चंदगड विभागीय कार्यालयास माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
यावेळी दैनिक महान कार्यचे चंदगड तालुका प्रतिनिधी प्रकाश ऐनापुरे यांनी स्वागत केले. यावेळी सतेज पाटील यांनी शुभेच्छा देताना प्रतिनिधी प्रकाश ऐनापुरे हे निर्भीड व स्वतंत्र विचारसरणीचे पत्रकार असून त्यांना तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्राचा चांगला अभ्यास आणि जाण आहे. त्यामुळेच तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन त्यांना वाचा फोडण्याचं काम आपल्या लेखणीद्वारे करत आहेत. त्यामुळे अल्पावधीत दैनिक महान कार्य चंदगड तालुक्यात लोकप्रिय बनत असल्याचे सांगितले. यावेळी काँग्रेस नेते गोपाळराव पाटील, विलास पाटील, अभिजित गुर्बे, प्रभाकर खांडेकर, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, संजय पाटील, गोविंद पाटील, विक्रम चव्हाण यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.